नमस्कार, मी प्रकाश पाटील, M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता भेटला नव्हता, तो दहावा हप्ता कधी भेटणार आहे याची तारीख फिक्स झालेली आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे ट्विटरद्वारे. काय माहिती दिलेली आहे आणि कोणत्या दिवशी हा दहावा हप्ता भेटणार आहे याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग व्हिडिओला चालू करू. जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण चालू करू. तर आदिती तटकरे यांनी दिलेली माहिती काय आहे ट्विटरद्वारे ती आता आपण पाहणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याच्या सन्मान निधी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येत आहे. तर पुढील दोन ते तीन दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि सर्व पात्र लाभार्थ्यांना निधी थेट त्यांच्या खात्यामध्ये प्राप्त होईल. या माध्यमातून महिलांच्या आर्थिक सशक्तीकरणासाठी सरकारचा संकल्प अधिक दृढ केला जात आहे, असं आदिती तटकरे यांनी सांगितलेले ट्विटरद्वारे. कमीत कमी दोन तीन तीन दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे हा दहावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना एप्रिल महिना सन्मान निधी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थी महिलांना एप्रिल महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येत आहे. तर पुढील दोन ते तीन दिवसामध्ये सर्व लाभार्थ्यांना आधार लिंक असलेल्या बँक खात्यात एप्रिल महिन्याचा सन्मान निधी जमा होणार आहे. ज्यांच्या आधार कार्डला जी बँक लिंक असणार आहे त्या बँक खात्यामध्ये हा हप्ता जमा होणार आहे. ज्यांचा अजूनही आधार कार्डला बँक लिंक नसेल तर त्यांना कशी करायची याचा व्हिडिओ माझ्या यूट्यूबवर चॅनलवरती आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भवानी, जय शिवराय.